माळशिरस तालुक्यातून आरोग्य दूत आमदार राम सातपुते यांना मतदान का करायचे? 2023मध्ये आमदार राम सातपुते साहेबांनी 44 दिव्यांगावर मोफत आरोग्य उपचार केला. 2023मध्ये आमदार राम सातपुते यांनी 55 दिव्यांग बांधवाला तीन चाकी सायकलची वाटप केली. 2023मध्ये आमदार राम सातपुते यांनी 44 दिव्यांग बांधवाला व्हीलचेअरची वाटप केली. तसेच 90 दिव्यांग बांधवाला उबड्या वाटप केल्या. तसेच कोरोनाच्या काळात आमदार राम सातपुते यांनी माळशिरस तालुक्यातील दिव्यांग बांधवाला 387 दिव्यांग बांधवाला अन्नधान्याचे किट घरपोच वाटप केली. त्यामुळे माळशिरस तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी आरोग्यदूत आमदार राम सातपुते यांनाच मतदान करायचे. माळशिरस तालुक्यातील गुंडगिरी संपली पाहिजे आणि गुंडगिरी संपवण्यासाठी भाजपचे आमदार राम सातपुते यांनाच मतदान जनतेनं केलं पाहिजे. भाजपशिवाय माळशिरस तालुक्याला पर्याय राहिला नाही. भाजपनं जात गोत न मानता सर्व जनतेची अनेक विकास कामं केली. माळशिरस तालुक्यातील प्रत्येक गावात रस्त्याची कामं केली. शेतकऱ्याच्या लाईटचा डीपी जरी जळाला, शेतकऱ्याचा रात्री जरी फोन आला तरी आमदार राम सातपुते यांना वशिला लागत नाही. ते डायरेक्ट फोन उचलून 2 दिवसात लाईटचा डेपो बसवण्याकरता शेतकऱ्यांना त्यांनी मदत केली. अनेक शेतकरी बांधवासाठी अनेक प्रकारची विकासाची कामं केली. तसेच माळशिरस तालुक्यातील दिव्यांग बांधवासाठी अनेक विकासाची कामं केली.